सर्वांना नमस्कार. gramvikaseseva टीमतर्फे आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर आरोग्य कार्यक्रम योजनांची मास्टर फाईल एक्सेल ह्या सॉफ्टवेअरमध्ये कशी तयार करावी याबाबतची माहिती देणार आहोत. मास्टर फाईल हा आपण केलेल्या कामाचा आरसा आहे. मास्टर फाईल मधील तयार माहितीच्या आधारे आपल्याला इंडिकेटरने सांख्यिकीय मूल्यांकन करणे अगदी सोपे होते. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या एक्सेल फाईलमध्ये आपण माहिती भरल्यानंतर आपल्याला तयार स्वरूपात माहिती मिळेल. त्या तयार माहितीचा आपण प्रिंट काढून माहिती आपण प्रिंट काढून फायलिंग करू शकतो. चला तर आपण सुरू करूया. दिलेल्या एक्सेल फाईलमध्ये <clears throat> माहिती भरण्यापूर्वी आपल्याकडे माहिती एकाच वेळेस सोबत असणे आवश्यक आहे, जेणेकरून डाटा एंट्री करताना वेळेची बचत होईल. चला तर बघा, ही जी मास्टर फाईल आपण तयार करण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण बाबी ज्या आहेत त्या आपण एक वेळ पटकन बघून घेऊया. आपल्याकडे जी बेसिक माहिती आहे, गावाचे नाव, ग्रामपंचायत नाव, उपकेंद्र, लोकसंख्या दोन हजार एक दोन हजार अकरा, कर्मचाऱ्यांची प्राथमिक माहिती व इतर अतिरिक्त स्वरूपाची माहिती आपल्याकडे आवश्यक आहे. तर ह्या मास्टर फाईलमधील होम ह्या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला चार रंगामधील वेगवेगळे कॉलम्स आपल्याला दिसतील. आता जे ऑरेंज कलरमधील जे कॉलम्स आहेत त्यामध्ये आपल्याला माहिती भरायची आहेत आणि निर्देशांक लिहिलेला जो हिरव्या कलरचा जो कॉलम आहे त्यामध्ये आपल्याला तयार स्वरूपातील माहिती आपल्याला मिळेल. तसेच निळ्या रंगामधील जे कॉलम आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला तयार स्वरूपातील सांख्यिकीय माहिती मिळेल. त्यानंतर काही आपल्याला रिपोर्ट्स आपल्याला प्रिंट करायचे असतील तर ते रिपोर्ट्सही आपल्याला तयार स्वरूपात मिळतील. तर बघा, बेसिक डाटा एंट्रीवर जर का आपण क्लिक केलं तर आपण त्या बेसिक डाटा एंट्री ह्या शीटवर आपण जाऊ. आता बघा, इथे वर्ष आणि इथे तारीखही आपल्याला ज्या ज्या दिवशी आपण डाटा एंट्री करणार आहोत ती तारीख आपल्याला समोर येईल. जिल्हा, तालुका, प्राकेंद्राचे नाव, उपकेंद्र संख्या संख्या प्राकेंद्रामध्ये समाविष्ट असलेली गावं. आता जिल्हा या कॉलम समोरील कॉलममध्ये आपण क्लिक केल्यानंतर आपण इथे महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्याचं नाव आपण जिल्ह्यावर आपण क्लिक करूया. आपण अहमदनगर जिल्ह्यावर क्लिक केलं बघा. त्यानंतर तालुका ह्यामध्ये च्या समोरील कॉलममध्ये वर आपण क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला हा जो डाऊन एरो आहे याच्यावर क्लिक केल्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील तालुक्यांची नावं आपल्याला इथे दिसतील. आता प्राकेंद्रासमोर आपण आपल्या प्राकेंद्राचे नाव टाईप करून घ्यायचे आहे. ते टाईप केल्यानंतर उपकेंद्राची संख्या दहा, प्राकेंद्रामध्ये समाविष्ट गावांची संख्या पंचेचाळीस. त्यानंतर खाली बघा लोकसंख्या दोन हजार एक, इथे आपल्या प्राकेंद्राची लोकसंख्या दोन हजार एक मध्ये सम आपण समजू एक एकतीस हजार होती आणि दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये ती सदोतीस हजार झाली, तर ती आपण एड. त्यानंतर बघा उजव्या बाजूला आपण गाव वाईज डाटा एंट्री करून घ्यायची आहे. हे अनुक्रम नंबर, गावाचे नाव, उपकेंद्राचे नाव, लोकसंख्या दोन हजार एकची, पुरुष स्त्री एक एकूण हे ॲटोमॅटिकली येईल. त्यानंतर लोकसंख्या दोन हजार अकरा पुरुष स्त्री, त्यानंतर झालेले जन्म, त्यानंतर ग्रामपंचायतीचे नाव, त्या ग्रामपंचायतीसाठी असलेले आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, जलसुरक्षक, अंगणवाडी ची संख्या, शाळा संख्या, माध्यमिक शाळा, pin code, census code, latitude, longitude, उपकेंद्रापासून त्या गावाचे अंतर, प्राकेंद्रापासून त्या गा गावाचे अंतर, तालुक्यापासून अंतर, जिल्ह्यापासून अंतर, अशी ही बेसिक माहिती आपल्याला गावनिहाय यामध्ये भरून घ्यायची आहे. आता इथे आपण गावाचे नाव टाईप करून घेऊया. उपकेंद्राचे नाव भरलेलं आहे. त्यानंतर पुरुषांची संख्या आपण शंभर घेतली, स्त्रियांची संख्या आपण नाईंटी एट घेतली. दोन हजार अकरामध्ये ही एकशे पाच झाली, इथे एकशे आठ झाली. झालेले जन्म पुरुष एक, स्त्री दोन, अशी आपण बेसिक माहिती आपण याच्यामध्ये भरूया.
बघा, पन्नास अठ्ठेचाळीस बावन्न पंचावन्न दोन दोन. ही माहिती भरल्यानंतर आपल्याला दुसरी बेसिक डाटा एंट्री आपल्याला अजून करून घ्यायची आहे, ती आहे गावनिहाय पाणी पुरवठा बाबतची माहिती. त्यासाठी आपण पुन्हा मुखपृष्ठावर जायचं आहे आणि दोन नंबरचा जो आहे कॉल टॅब त्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हा बघा, गावाच्या नावामध्ये डाऊन एरो डाऊन एरो आलेला आहे की तिथे गावाचे नाव आपण मगाशी एंट्री ह्या याच्यामध्ये गावाची जी लिस्ट होती त्या लिस्टमध्ये मधील गावाचे नाव आपल्याला ह्या डा डाऊन एरोमध्ये मिळतील. तसंच ॲटोमॅटिकली त्या गावाचे जे उपकेंद्र आहे त्या गावाचे उपकेंद्र इथे मिळेल आपल्याला. आता ह्या गावामध्ये जे काही स्रोत आहे, पिण्याच्या पाण्याचे जे स्रोत आहे त्याबाबतची आपल्याला माहिती इथे भरून घ्यायची आहे. स्रोतावर अवलंबून असलेली लोकसंख्या किती आहे, तर त्या गावाची लोकसंख्या दोनशे सत्तावीस आहे, तर इथे ॲटोमॅटिकली दोनशे सत्तावीस आलेलं आहे. बघा, स्रोताला संकेतांक देणे हे जे पाणी पुरवठा योजनेतील जे आपण सर्वेक्षण करतो त्या सर्वेक्षणातील त्याला आपण विशिष्ट संकेतांक देत असतो, तो संकेतांक इथे नमूद करायचा आहे. पाण्याची खोली लांबी रुंदीमध्ये इथे आपण नमूद करायचं आहे. हे चौकोनी विहिरीसाठी झालं. तसंच गोल विहिरीसाठी पण आपल्याला ही तशी त्या स्वरूपातील माहिती इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर त्या गावातील हातपंप असतील, बोरवेल असतील याबाबतची माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पाण्याच्या टाकीची क्षमता लिटरमध्ये किती आहे ह्या इथं ह्या सर्व बाबी इथे नमूद करून घ्यायच्या आहेत. ह्या बाबी नमूद केल्यानंतर आपण पुन्हा मुखपृष्ठावर जाऊया. तसंच पाणी गावनिहाय पाणी नमुना तपासणी सुद्धा आता बघा इथे पुन्हा गावाचे नाव डाऊन एरो मधून आपण घेऊ शकतो.
त्या त्यानुसार तपासलेले पाणी नमुने, घेतलेले पाणी नमुना दिनांक, दूषित असेल तर दूषित बाबतची एंट्री इथे येणार. त्यान त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी डाटा एंट्री आहे ती आहे कुटुंब सर्वेक्षण. यामध्ये सुद्धा अनुक्रम नंबर, गावाचे नाव, गावा गावाचे नाव आपण सिलेक्ट केल्यानंतर उपकेंद्राचे नाव इथे ते गाव ज्या उपकेंद्रामध्ये आहे ते उपकेंद्राचे नाव ॲटोमॅटिकली येते. त्यानंतर तो घर क्रमांक इथे नमूद करायचा आहे, एम नंबर क्रमांक नमूद करायचा आहे, भेटीचा दिनांक नमूद करायचा आहे, नाव नमूद करायचं आहे, जन्मतारीख, लिंग, वय, त्याची तो विवाहित आहे अविवाहित आहे त्याबाबतची स्थिती त्यामध्ये नोंद करायची आहे. त्याला अपत्य संख्या त्याच्यामध्ये नमूद करायचं आहे, पैकी मुले मुली त्यामध्ये घ्यायचं आहे, शेवटच्या अपत्याचे वय, आपण फोन क्रमांक घ्यायचा आहे, जातीचा प्रवर्ग घ्यायचा आहे, B P L A P L, व्यवसाय. याच्यामध्ये आपण अधिक माहितीसाठी आपण आधार कार्ड नंबरही त्यांचा आपण घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे पाणी नमुना तपासणीसाठी आपण दर महिन्याला घेत असतो त्याबाबतच्या एंट्री गावनिहाय याच्यामध्ये आपण नमूद करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर टी सी एल नमुना तपासणीबाबतच्या नोंदी इथे घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुढील सीटमध्ये आपल्याला रिसॅम्पलिंग बाबतच्या ज्या काही एंट्री आहेत त्या गावनिहाय इथे घ्यायच्या आहेत. पुन्हा यामध्ये गावाच्या त्या कॉलमवर आपण क्लिक केल्यानंतर डाऊन ॲरो येणार आहे. त्याच्यानंतर उपकेंद्राचं नाव पण तिथे ॲटोमॅटिकली येणारच आहे. त्या सर्व नोंदी आपण ह्या सीटमध्ये करून घ्यायच्या आहे. त्यानंतर एम नंबर व आराखड्याचा अहवाल सेम तसंच आहे. अनुक्रम नंबर, उपकेंद्र, गावाचे नाव, लोकसंख्या. आता बघा, आपण गावाचे नाव सिलेक्ट केल्यानंतर उपकेंद्राचे नाव ॲटोमॅटिकली आलेले आहे आणि त्या गावाची लोकसंख्या पण इथे ॲटोमॅटिकली इथे आलेलं आहे. जे पिवळे कॉलम केलेले आहेत तिथेच आपल्याला माहिती भरायची आहे. त्यानंतर साथरोग बाबतची ज्या भेटीचा अहवाल आहे गावनिहाय तो इथे आपल्याला घ्यायचा आहे. गावाचे नाव इथे घेतल्यानंतर त्याने पहिल्या पंधरवड्यात किती भेटी दिल्या, दुसऱ्या पंधरवड्यात किती भेटी दिल्या, महिन्याभरात भेटीचा हा गोषवारा आहे.
बघा, आपल्याला ह्या पद्धतीने नोंदणी करून घ्यायची आहे. आता रिपोर्ट I D S पीचा अंतर्गत आपल्याला जे पाणीपुरवठा स्वच्छता सर्वेक्षण होतं माहे एप्रिल व ऑक्टोबरमध्ये, त्याबाबतच्या नोंदी आपल्याला प्रपत्र अ, प प्रपत्र ब, प्रपत्र क यामध्ये त्या भरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर रासायनिक पाणी नमुन्यांच्या ज्या काही नोंदी आहेत त्या त्यासुद्धा आपण इथे नोंदवून घ्यायच्या आहेत. ज्या पिवळे केलेले सेल आहेत तिथेच आपण माहिती भरायची आहे. गावनिहाय उद् उद्रेकाची बाबतची माहिती जी आहे ती सुद्धा आपल्याला इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर मलेरिया बाबतची जे वर्षनिहाय आकडेवारी आहे ती आपण पी व्ही पी एफ यानुसार आपण याच्यामध्ये भरून घ्यायची आहे. याच्यामध्ये माहेवार आपण दिलेली आहे आणि ह्या बाजूला वर्ष दिलेलं आहे. त्यानंतर टँकरबाबतची माहितीसुद्धा आपण प्राथमिक माहिती आपण भरून घ्यायची आहे. त्यानंतर जलसुरक्षकाचे नाव, त्याच्यानंतर गावनिहाय त्रैमासिक नियोजन इथे आपल्याला क्लिक करून गावाचे नाव निवडायचे आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीचे नाव येईल, स्रोत संख्या इथे टाकायचे, त्याच्यानुसार नियोजन ॲटोमॅटिकली आपल्याला इथे मिळेल. यानंतर आपल्याला जे काही आपण डाटा बेसिक डाटा एंट्री भरल्यानंतर आउटपुट कशा पद्धतीचं आपल्याला मिळेल याबाबतची माहिती आपणास पुढील भागात आम्ही देणार आहोत. त्यासाठी आपण ह्या gramvikaseseva ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. आपल्याला अद्ययावत माहिती नक्कीच मिळेल. आपले ई gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले आभार. धन्यवाद.